त्यांचे फ्लेक्स लागत असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये फक्त दोनच व्यक्तींचे मला फ्लेक्स त्या ठिकाणी पाहायला मिळाले की सगळ्यात जास्त जर फ्लेक्स लागले असतील तर मनोज जरांगे यांचे आणि दुसरा फ्लेक्स लागला असेल तर मनोज जवळेकर यांचा. अशा या योद्ध्याला मी मानाचा सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मुंबईवरून जॉलीबाई यांचा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी.
त्यांचे फ्लेक्स लागत असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये फक्त दोनच व्यक्तींचे मला फ्लेक्स त्या ठिकाणी पाहायला मिळाले की सगळ्यात जास्त जर फ्लेक्स लागले असतील तर मनोज जरांगे यांचे आणि दुसरा फ्लेक्स लागला असेल तर मनोज जवळेकर यांचा. अशा या योद्ध्याला मी मानाचा सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मुंबईवरून जॉलीबाई यांचा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी.